नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर. मी आज नूतन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांची भेट घेतली. या भेटीमध्ये दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी जिल्हाधिकारी NANDED येथे अनेक आंदोलन केल्यामुळे माजी जिल्हाधिकारी साहेब यांनी सात वेळेस संबंधित अधिकारी संघटनेच्या वतीनं बैठका घेऊन निर्णय झालेला नाही म्हणून पुन्हा त्यांनी संबंधित अधिकारी संबंधित संघटनेच्या कार्यकर्त्यासोबत सुनावणी घेऊन आज चार ते पाच महिने झाले तरी या सुनावणी एकाही प्रश्नाची सोडवणूक झाली नसल्यामुळं यांची माहिती दिली आणि ही सुनावणी त्वरित त्यांची अंमलबजावणी करण्यात यावी. नसेल अंमलबजावणी होत नसेल तर आम्हा दिव्यांग बांधवांना हक्क देता येत नसेल तर स्वइच्छा मरण्याची परवानगी मिळावी म्हणून आम्ही आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करून दिव्यांग बांधवांच्या प्रश्नाला जर न्याय हक्क नाही मिळाला तर आम्ही या निवेदनाद्वारे, या व्हिडिओद्वारे असा इशारा देतो की आम्हा दिव्यांग बांधवांना एक न्याय हक्क द्या. न्याय हक्क देता येत नसेल तर दिव्यांगांना ह्या जंगली प्राण्यासारखं जीवन जगणं अशक्य असल्यामुळं एक तर आम्हाला स्वइच्छा मरण्याची परवानगी द्या, नाही तर हक्क द्या. जो हक्क न्याय हक्कापासून आम्हाला वंचित ठेवत असेल त्या संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यात यावी, असा आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा करून त्यांना इशारा दिलेला आहे.